आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
हे कैकई नंदन, आम्ही तुझे म्हणणे ऐकून खूप प्रसन्न झालो आहोत. शास्त्र असं सांगतं, जर बालकाने सांगितलेला सल्ला योग्य असेल तर त्याला ग्रहण करायला पाहिजे. हे निष्पाप भरत, तुझ्या मुखातून निघालेलं हे धर्मसंगत वचन सगळ्या पृथ्वीची रक्षा करणार आहे. त्यामुळे ह्या उत्तम यज्ञापासून आम्ही आमच्या मनाला बाजूला करतो.
हे महाबली रघुनंदन, आज आपल्या गुणांमुळे ह्या पृथ्वीवरचे सगळे राजा आपल्याला महापुरुष मानून आपल्याकडे त्या भक्तिभावाने बघतात, जसा पुत्र आपल्या पित्याला बघतो. मग आपल्याला आपल्या शक्तीच्या बळावर त्यांना वाकवण्याची काय आवश्यकता आहे? हे पुरुषश्रेष्ठ, सगळं विश्व तर असेही आपल्या अखत्यारीत आहे. आपल्याला अशा यज्ञाची आवश्यकता नाही.
हे कैकई नंदन, आम्ही तुझे म्हणणे ऐकून खूप प्रसन्न झालो आहोत. शास्त्र असं सांगतं, जर बालकाने सांगितलेला सल्ला योग्य असेल तर त्याला ग्रहण करायला पाहिजे. हे निष्पाप भरत, तुझ्या मुखातून निघालेलं हे धर्मसंगत वचन सगळ्या पृथ्वीची रक्षा करणार आहे. त्यामुळे ह्या उत्तम यज्ञापासून आम्ही आमच्या मनाला बाजूला करतो.
हे रघुकुल नंदन, जर आपण आज्ञा दिलीत तर एक प्रस्ताव ठेवू.
बोल.
महाराज, अश्वमेध नामक महान यज्ञ समस्त पापांना दूर करणारा, परम पावन आणि दुष्कर आहे. म्हणून आपण याचा अनुष्ठान स्वीकार करावं. प्राचीन काळी असं ऐकलेलं आहे की जेव्हा देवराज इंद्राला ब्रह्महत्या लागली होती तेव्हा ते अश्वमेध यज्ञ करूनच पवित्र झाले होते. म्हणूनच आपण अश्वमेध यज्ञाचंच अनुष्ठान करावं.
सौम्य, तू अतिशय सुंदर प्रस्ताव दिला आहेस. पूर्वीच्या काळी राजा इल भगवान शंकराच्या शापाने स्त्री बनले होते. तेव्हा अश्वमेध यज्ञाचं अनुष्ठान करूनच त्यांनी पुन्हा पुरुषत्व प्राप्त केलं होतं.
ह्याच यज्ञाद्वारे इंद्रसुद्धा ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त झाले होते. आम्हालाही याची जाणीव आहे की रावणाचा वध केल्यामुळे आम्ही सुद्धा ब्रह्महत्येचे दोषी आहोत. असं ऐकलं आहे की कुंभोदर ऋषींनी आमच्या अन्न भांडारातून ह्यासाठी अन्न घेणं स्वीकार केलं नाही, कारण आम्ही आजपर्यंत ब्रह्महत्येचं प्रायश्चित केलं नाहीये. म्हणूनच जर गुरुदेवांनी आज्ञा दिली तर आम्ही अश्वमेध यज्ञाची तयारी करू.